इतर लोक तुमच्याबद्दल काय बोलतात किंवा तुमच्याबद्दल काय विचार करतात या गोष्टींबद्दल जेव्हा तुम्ही पर्वा करत नाही तेव्हा खऱ्या अर्थाने आयुष्य चांगले होते. आनंद साजरा करण्यासाठी कुठल्याही मुहूर्त पाहण्याची गरज मुळात नसते. खरं तर आयुष्यात आलेला जो आनंदाचा क्षण असतो तोच एक चांगला मुहूर्त असतो. फक्त हक्क सांगणाऱ्या नात्यांपेक्षा आपल्या कर्तव्याची पूर्ती करणारी नाती ही कदाचित जास्त चांगली टिकत असावी. कारण हक्क सांगताना बहुतेक वेळा भांडणे होतात, पण कर्तव्य निभावताना मात्र कुणाकडून कसलीही अपेक्षा न ठेवता शांतपणे निभावली जातात. त्यामुळे त्या नात्यात भांडण कधी होत नाहीत. न मागता आयुष्यात मिळालेल्या चांगल्या माणसांचे महत्त्व हे त्यांनी पाठ फिरवल्याशिवाय माणसाला कधीच कळत नाही. सतत मनात संशय असणारा माणूस जगाच्या पाठीवर कुठेही गेला तरीही स्वतः आनंदी राहत नाही आणि त्याच्याबरोबर राहणाऱ्या माणसांनाही तो कधी आनंद देऊ शकत नाही. माणसाला आपल्या गरिबीची कधीच लाज वाटता कामा नये. लाज वाटलीच तर ती तुमच्या स्वभावात जर काही दुर्गुण असतील तर त्या दुर्गुणांची वाटावी. जो स्वतःच्या प्रगतीसाठी प्रामाणिकपणे धडपडत असतो त्या व्यक्तीला दुसऱ्याचं वाईट करण्यासाठी मुळात वेळच कधी मिळत नसतो. सर्वात सुंदर नातं म्हणजे काल कडाक्याचं भांडण झालं तरीही आजचा एकमेकातील संवाद न थांबणे. सुखाच्या मागे धावण्याचा कितीही प्रयत्न केला तरीही ते हाती लागत नाही, पण जर आयुष्यातील दुःख नष्ट करण्याचा प्रयत्न केला तर सुख आपोआपच आपल्याकडे चालून येते. मुक्या जनावरांना जर माणुसकी दाखवली तर ते आपल्याला जीव लावतात, पण काही अतिशहाण्या लोकांना जर आपण माणुसकीने वागवायला गेलो तर ते आपल्याला दगा देतात. श्रीमंत होण्यासाठी गद्दारी करणारे बरेच लोक सापडतात, पण सरळ मार्गाने आणि प्रामाणिकपणे पुढे जाणारी लोक क्वचितच असतात. आपल्या वाटेत कोणी खड्डा खणला म्हणून कधीच काळजी करू नका, कारण त्याच लोकांमुळे तुम्हाला उंच उडी मारण्याची संधी मिळते. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की संपूर्ण जग तुमच्या विरोधात आहे तेव्हा लोकांकडे पाठ करा आणि एक छानशी सेल्फी काढा. मग तुम्हाला संपूर्ण जग तुमच्या बरोबर असल्यासारखे वाटेल. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.